शूटिंग वाले फिरत राहायचा.
चालू झाली, सुरू झाली.
ती गुन्हा कुस्ती लागली बघा सावंतची.
चालू झाली, सुरू झाली. नितीन शेंडगे विरुद्ध विशाल घोडके. काय कुस्ती आहे बघा. पापण्या तेवढ्या मिटू नका.
पवित्रा कसा आहे बघा, दोघांच्या लढाईची आयड बघा, हा ढंग बघा. मनगटाला मनगट भिडलं, डोक्याला डोकं भिडलं, गर्दन खेच चालू झाली. डोक्यातल्या विचारानं गावाचं चॅनल घर कर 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 फिरायला लागला आणि कुस्ती चालू झाली. पहिलवान नितीन शेंडगे विरुद्ध विशाल घोडके. पापणी मिटू नका, परत फुरसतीनं मिटा. शबास, काट्यातनं डुबून कब्जा घ्यायचा प्रयत्न, पण हल्ला उडकावला घोडकेना. जबरदस्त आहे कुस्ती. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. शिंगाडे वाजतात गोट्यातनं घोडकेना.
आणि कब्जा घेतला.
पंच लाव लय हुशार आहे हो. लगेच तोंड फिरवलं कुस्तीचं. इथं आपला चालत नाही, इथं तोपला चालत नाही, इथं पाहुणा चालत नाही, इथं रावळा चालत नाही. च्या पेला सांची पारला घरला. ही कोकळ्याची माती आहे. न्यायाला न्याय, जाग्यावर बोट आणि खटक्यावर पलटी ही मंडळी आहेत.
पंच हा पाचमुखी परमेश्वर असतो.
पंचाबाबत नाही बोललो सर मी, कुस्ती जोडणाऱ्याबाबत बोललोय.
हो, शाबास.
जबरदस्त कुस्ती आहे. नवंबर काढून घिस्सा मारायचा प्रयत्न घोडकेचा. बाप रे बाप!
संपलेल्या कुस्तीमध्ये संपल्या. व्हिडिओ बघा.
कुस्ती परा.
हॅलो, एक जीत से कोई सिकंदर नहीं होता और एक हार से कोई फकीर नहीं होता. ठीक है, चला परत आमने सामने कुस्ती.
सूर्यवंशी असतात, सूर्यवंशी असतात.
परत आमने सामने कुस्ती.
तुम्ही दबा, साठ पंच.
हाँ, एक जीत से कोई सिकंदर नहीं होता और एक हार से कोई फकीर नहीं होता. परत आमने सामने कुस्ती. शाबाश. पटार लागायचा प्रयत्न चालू आहे और मारामारी करू नका. आपण दोघं पण चांगले मारामारी करू नका तेवढे.
हो, Shake hand, shake hand.
संयम आणि सभ्यता जपणार पैलवान.
नितीन, नितीन शेक हँड करा.
हा,
कुस्तीच्या वेळी कुस्ती आणि दोस्तीच्या वेळी दोस्ती, हा कुस्तीचा इतिहास आहे.
मनाना मेदून मनगटानं हे कुस्तीची त्रिसूत्र आहे.
सिंगडे असतात.
पापल्या तेवढ्या मिनिटं नका, आता कुस्ती बघा सगळ्यांनी. सगळे खाली बसा, खाली बसा, सर्वांनी खाली बसा. अतिशय चुरशीची अटीतटीची कुस्ती आहे. एक वाघ आणि एक नाग आहे. शबाश.
Welcome welcome welcome. कोकणाचा दानशूर करण्या या सगळ्याला कुस्त्या करत येतो युवा उद्योजक धनाजी नाना भोसले कोकळकरांचं आगमन होत आहे. मी विनंती करतो, हलगेवाले चला, हलगेवाले चला, येऊ द्या नाना, चला. हो हो हो, हलगे. धनाजी नाना भोसले कोकणाचा दानशूर करणारे मैदानात. हो हो हो. शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में और बिकने वाले कभी टिकते नहीं धनाजी नाना के दरबार में. असे टाळ्यांच्या गजरात एकदा स्वागत धनाजी भोसले नाना कोकळेकर. कोकळ्याचा दानशूर करणे एवढ्यासाठीच म्हणला, सामाजिक कार्यात उदारवंत करणारा, खिसा मोकळा करणारा दानशूर माणूस.
सोन्याला सोनंच म्हटलं पाहिजे. असे सोन्यासारखे असणारे आमचे धनाजीराव. पुरातन काळापासून, अनादी काळापासून कुस्तीचा उल्लेख आहे. कुस्तीचे चार प्रकार आहेत. भीमसेनी कुस्ती, जरासंधी कुस्ती, जांबवती कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. काळाच्या ओघामध्ये तीन कुस्त्याचे प्रकार बंद झाले आणि एकच राहिला तो म्हणजे हनुमंती कुस्ती. जायबंद करणे, नामकरण करणे आणि ठार मारणे हे काळाच्या ओघात तीन प्रकार बंद झाले. आता कुस्ती जी आहे ते हनुमंती कुस्ती. असे हे कुस्तीचे चार प्रकार. ग्रीक रोमन, फ्री स्टाईल हे हनुमंती कुस्तीमध्येच प्रकार मोडतात. म्हणून हनुमान तिथं राम मंदिर आणि हनुमान मंदिर तिथं कुस्तीच्या तालमी, असा हा मिलाप असतो.
साईनाथ मोठे जुनोने, अनिरुद्ध कांबळे भागा कुणाच्या वतीनं वैयक्तिक कुस्ती? बाबूराव गुरव यांच्या वतीनं वैयक्तिक इनामाची कुस्ती चालू झाली. हो हो पैलवान सूर्यवंशी वस्ताद, सूर्यवंशी वस्ताद, बाहेर पडणारा ताकीद द्या. हे भागने का खेल नहीं है, हे लढने का खेल है. भागना या मना है. पळायचं नाही पैलवान बाहेर, थटून कुस्ती करायची नाही, कुस्ती अटॅक पाहिजे.
बुद्धीच्या बळाचा शास्त्रोक्त असा उपयोग म्हणजे कुस्ती.
सरांनी सांगितलं आता कुस्तीत कुस्तीत फरक आहे. जरासंधी कुस्ती, जांबुवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. इथं हनुमंती कुस्तीचा खेळ चालू आहे.
काळाच्या ओघात तीन बंद झाले. बुद्धीशिवाय बळ हे थिट आहे, बळाशिवाय बुद्धी ही लोळे पांगळे आहे. दोन्हीचा सहयोग त्याचं नाव कुस्ती. कुस्तीचा उगम मानवाच्या जन्मापासून आहे, अनादी काळापासून आहे.
अहो सुग्रीवालीची कुस्ती झाली की सख्या भावांची,
रामायणामध्ये
रामाची आणि रावणाची कुस्तीच झाली.
हो
प्रत्येक शास्त्राच्या युगात कुस्ती आहे. ज्या कंसाला टरा टरा फाडला तिथं कुस्तीच झाली.
द्वारकावर
हिरण्यकश्यपूला फाडला तिथं कुस्तीच झाली. अनादिकालापासून कुस्ती आहे. 4 वेद 6 पुराणा आणि 18 शास्त्र, 14 विधाना, 6 शास्त्र कराना आणि 18 पुराणा शोधली तर कुस्ती सापडाल. असा कुस्तीचा इतिहास आहे.
माणसाच्या जन्माला कुस्तीच पुजली आहे.
दे कंबर दे, मला कंबर द्यायला पाहिजे ना त्याला. पंच पण का नाही.
किती नंबर आहे?
किती नंबर आहे?
हा, कुणाल माने आलाय का? विरुद्ध बजरंग माने, बरोबर आहे का? बजरंग माने विरुद्ध कुणाल माने, बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्र बेलापूर, राजेंद्र शिंदे तात्या यांचा पट्टा. पुन्हा जास्त सागर प्रकाश माळे, बसापाचवाडे कॉन्ट्रॅक्शन, एक सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्शन.
नितीन
सागर प्रकाश माळे आपण आज चला.
वस्ताद
सागर माळे आज चला. सागर माळे
त्यांना वेळ द्या एकदा. मेजर मेजर
थांबा, कुस्ती थांबा, एक मिनिट, कुस्ती थांबवा जरा, कुस्ती थांबवा. पंचाचा निर्णय थांबा जरा, कुस्ती कमिटीचा निर्णय जरा, कुस्त्या थांबवा जरा, खाली बसा जरा, रोटरवाला आज चला.
मेजर
बरं थांबा जरा, रोटर येऊ द्या, थांबा एक मिनिट आता. हा जरा थांबा, हो जरा थांबवा, थांबवा जरा, थांबवा, थांबा म्हणून सांगितलंय. आता कोणाचं ऐकायचं? कमिटीचं ऐकू द्या तुमचं. कमिटी म्हणते जरा थांबवा.
घेते का मुस्कट घ्यायला चालला तो.
एवढी उद्या नवीन जोडू नका.
नाही कसं ह्या
ट्रॅक्टरवाले सचिराव तर तुम्ही
बघ आपल्या बाजूने बघतो.
या समोरच्या कुस्तीला 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे. वक्त किसी का इंतजार नहीं कर सकता.
किती पोरगं मागायच्या पोरगं ऐकत नाही. मालगाव मालगाव पोरगं ऐकत नाही ते बघ तू.
सगळे खाली बसा.
पोरगं सोडत नाही मालक.
तुम्ही सर्व सज्जन मंडळी, आज सर्वांना विनंती, आपण सर्वांनी खाली बसा.
उलटच करतो.
कुस्त्या बघावं तर कोकळ्या नगरीला यल्लामाई यात्रेनिमित्त दिव्य भव्य असं मुक्कामी कुस्त्या आणि मी कुस्ती निवेदक अरुणदादा कोडत, वा कुस्ती मलविद्या जत तालुका उपाध्यक्ष आणि आमचे सन्माननीय मित्र
पोरगं नाही रे.
जुनोनीची गाडी चालली, जुनोनीचे पैलवान गाडीकडे चला.
कुठलं?
अतिशय सुंदर असं या कुस्तीचं निवेदन करणारे आमचे परममित्र प्रकाश बुवा महागावकर यांचं सुद्धा या ठिकाणी अतिशय सुंदर असं त्यांनी या ठिकाणी निवेदन केलेलं आहे. त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत आहे.
मग नव्हे?
3 नंबरची ना
डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती येते बघा. पैलवान परमेश्वर गाडे, हिंद केसरी आखाडा, बामणीचा पैलवान आणि त्याला इंटरनॅशनल गाजवलं तो नाथा पवार, एका नंदीवाल्याचा पोरगा.
त्याला म्हणतात नाता.
बेनापूरला सराव करणारा इंटरनॅशनल पैलवान नुसता नाता नाही, जबरदस्त आहे.
नाता हो
कपड्याचा काढ बघू नका, कपडे काढल्यावर बघा नाताला.
बेनापूरला सराव करतोय. राजेंद्र शिंदे यांचा तो पट्टा आहे आणि त्याच्या विरुद्ध DYSP Sunil Bapu Sawant यांचा पट्टा परमेश्वर गाडे. अतिशय खट्ट आणि काटा कुस्ती आहे.
लगेच आत या.
लगेच चला आता मागची कुस्ती क्रमांक 3 ची.
परमेश्वर आला का? परमेश्वर गाडे
आलाय का परमेश्वर?
बामणीचा हा पैलवान नाथा पवार, बेनापूर तालीम, ताबडतोब चला.
नाता.
हो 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 हे
त्याची भांडणं होतील बघ. ती भांडणं होणार आहे 100%. भांडणं होतील.
पहलवान हौसला बढ़ाओ.
भांडणं होत नाही ती चांगली झाल्यावर सोडले चांगली भांडण होत.
सोनार शुद्ध श्री गणेश कृपा silver and gold refining Gujarat, proprietor Babarao Bandgar, Popatrao Masal Seth यांच्याकडून रोख रक्कम 55,000 रुपयाची गोष्ट आहे.
सोडेल खुर्ची ती.
परमेश्वर गाडे आणि नाथा पवार.
पोरगा ऐकत नव्हतं म्हणून. ती पोरगा ऐकत नव्हतं. ते ऐकत नव्हतं.
आला रोटरवाला, रोटरवाला चला.
टक्कर दिली नाही ते पहिल्यांदा.
आणि त्याचबरोबर कुस्तीचे देणगीदार सुद्धा चला.